नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेवटचा छोटासा वाटा येतोय, तो काय फार येतोय असं होर्तीकर मला वाटत नाही, पण थोडं बहुत पाणी उमदीपर्यंत शेवटी त्या योजनेतनं पोचलं. पण उरलेल्या सगळ्यांचा, उरलेल्या पासष्ट गावांचं काय हा प्रश्न सतत असायचा. विक्रमदादा विधानसभेत सतत हा प्रश्न काढत होते. बसवराज काका, विलासराव जगताप साहेब, आमचे रमेश पाटील असतील, होर्तीकर असतील, मनसूर खतीब असतील, जमदाडे असतील, सगळेच एकच सांगायचे, आम्हाला पाणी द्या, बाकी मग बाकी आम्ही सक्षम आहोत, आमचं आम्ही बघतो. त्यामुळं पाणी मिळावं ही फार मोठी अपेक्षा होती, पण कृष्णा नदीत पाणी नव्हतं असं सांगितलं जायचं. पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. म्हणून तेव्हा तत्कालीन व्यवस्थेने ताकारी, टेंभू आणि म्हैसाळ तीन योजना धरल्या, पण आपल्या तालुक्यातला पासष्ट गावांचा भाग मात्र मोकळा राहिला. तालुक्याला पाणी आलं का तर आलं, पण पासष्ट गावात काही पाणी आलं नाही. मग कर्नाटकातनं पाणी मिळतंय का? आमदार साहेबांचा फार आग्रह होता की काय न वेळ लागणार असेल तर कर्नाटक तर कर्नाटक आम्ही घेऊ.
कमी पाण्यावर उत्तम शेती करणारे जग जगात तंत्रज्ञान विकसित व्हायला लागले.
आम्ही एकदा बेंगलोरला गेलो, पुराच्या निमित्तानं गेलो, त्यावेळी चर्चा केली.
त्याचा या गावातल्या तरुण पिढीनं अधिक विश्वास उपयोग करावा अशी अपेक्षा मी करतो.
आमदार साहेब मला वाटतं त्यावेळी तिकडे आले होते, त्यांची तयारी होती की पाणी देतो म्हणून.
शेवटी आपल्या सगळ्या तरुण मुलांनी जरा शेतीत चांगलं लक्ष घातलं तर संघच्या सुपीक जमिनीत अधिक चांगले असं चित्र आपण तयार करू शकाल असा विश्वास बाळगतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
पण आपल्या इरिगेशन विभागाचं मत होतं की आपल्या मालकीची आपली व्यवस्था असली, कारण त्यांची वेगळी मतं होती, तिकडनं पाणी सोडलं तर आपल्याला त्यातलं किती मिळणार वगैरे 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 चालू होतं त्यांचं.
धन्यवाद.
पण आपल्याकडे पाणीच नाही असा स्टँड आपला कायम लोकांचा असायचा, म्हणजे जलसंपदा विभागात. आपण एकोणीस साली आपलं सरकार आघाडीचं निर्माण झालं, त्यावेळी मी हे खातं मुद्दामून मागून घेतलं, कारण जसं ह्या पासष्ट गावांचा प्रश्न होता तसं मानसिंगराव नाईक यांच्या मतदारसंघात अनेक वर्ष वाकुर्डे योजनेचं काम चालू होतं, त्याला आवश्यक तो निधी मिळत नव्हता.
सरपंच, उपಸरಪಂಚರಾಗಿರುವಂತಹ ಸುಭಾಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ, ಇವತ್ತು ಸೊಸೈಟಿಗೆ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುವಾಗಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರೇ, ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮಗಳು, ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶರಣು.
टेंभू योजना झाली, पण टेंभू योजनेत जवळपास ऐंशी नव्वद गावं अशी होती की ज्यांना पाणी पोचत नव्हतं.
या सगळ्या परिस्थितीत हे खातं माझ्याकडे आल्यावर बराच अभ्यास करून
ಮನುಷ್ಯ ಒಂದು ನೂರು ಸುಧಾರಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತಂದರೆ, ಒಬ್ಬ ದೇಶ ಸುಧಾರಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತಂದರೆ, ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನ ಜೀವ ಉಳಿಬೇಕಾಗಿತ್ತಂದರೆ ಯಾವ.
सांगलीनंतर लोक उद्योगाला आणि जादा लोकसंख्या पुढे राहत नाही असे सगळी बरीचशी गणितं करून आपण कृष्णा नदीतून आपल्या जत तालुक्याला पासष्ट गावांसाठी सहा टी एम सी पाण्याचा परवाना द्यायची व्यवस्था मी केली.